Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news. काही ठळक बातम्या.
लोकस्वराज्य आंदोलनाचा पंधरावा वर्धापन दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शासक बनो सिंहगर्जना महासभा दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी बारा वाजता साजरा करण्यात आला. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय मोंढा शेजारील मैदानात सदरील महासभा घेण्यात आली. यावेळी नांदेड जिल्ह्यातील सर्व मातंग समाज बांधवांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून येथूनच रॅलीला सुरुवात केली. रॅली महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास हार घालून रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर झाले. जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी लोक स्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक रामचंद्र भरांडे हे होते. यावेळी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पौळ, प्रदेश उपाध्यक्ष व्ही जी डोईवाड, कामगार आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रावसाहेब दादा पवार, माननीय नरंगलकर औरंगाबाद, नामदेव गायकवाड औरंगाबाद, महिला अध्यक्ष धुरपताबाई कांबळे, जिल्हा अध्यक्ष नांदेड पंडितराव वाघमारे, एन जी पोत्रे, नागोराव नामेवाड, सौ विजयताई भरांडे, ज्योती पोत्रे शेळके काळे, सचिन वाघमारे व महाराष्ट्रातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवर कार्यकर्त्यांची भाषणे झाली. या सिंहगर्जना आंदोलनास हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता. Kinwat today news, Kinwat, Nanded.
महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस ते बावीस वर्षापासून शोषणमुक्त समाज निर्मितीचं स्वप्न उराशी बाळगून आम्ही काम करत आहोत.
अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, प्रत्येक बेरोजगार तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जातीयतेच्या नावाखाली होणारी पिळवणूक वड वाढते अत्याचार थांबले पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका घेऊन लोकस्वराज्य आंदोलन रस्त्यावर काम करतं. इथली प्रस्थापित समाजव्यवस्था तळाशी असलेल्या माणसाला अजूनही माणूसपण बहाल करत नाही, त्याच्या मानवी हक्काची पायमल्ली होते.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.